नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant Gaikwad sir, topper career academy या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. आता आपण बघणार आहे बुद्धिमत्तेतला कूट प्रश्नांमधला फिक्स परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न. व्यवस्थित लक्ष द्या, एका मार्काची तयारी फिक्स होईल. आता काय म्हणले, एकाच प्रकारची सहा ताटे व पाच वाट्या यांची एकूण किंमत एकशे ऐंशी रुपये, तर पाच ताटे व सहा वाट्या यांची एकूण किंमत एकशे एकसष्ट रुपये आहे. तर एक ताट व एक वाटी यांची किंमत सांगा. रत्नागिरीच्या exam मध्ये हा प्रश्न पोलीस भरतीला एकोणीसमध्ये विचारला गेला आहे. म्हणजे हा प्रश्न प्रत्येक जिल्ह्याला कुठं ना कुठं विचारला जातोच. मग आता काय करायचं, ताटाची पण किंमत माहीत नाही आणि वाटीची पण किंमत माहीत नाही, म्हणून समजा ताटाची किंमत आपण एक्स मांडली आणि वाटीची किंमत आपण वाय मांडली. तर आता प्रश्नानं काय म्हणले, सहा ताटे व पाच वाट्या यांची एकूण किंमत. आता ताटाची किंमत घेतली एक्स, ताटे आहेत सहा, मग एकूण किंमत झाली सहा एक्स अधिक अधिक का तर एकूण किंमत दिली आहे म्हणून. पुढं म्हणलंय पाच वाट्या, वाटीची किंमत मांडली आहे मी वाय, म्हणून पाच वाय is equal to एकूण किंमत प्रश्नानं दिली आहे एकशे ऐंशी रुपये. आता हेच समीकरण पुढं पण तयार करायचं. ताटाला आपण एक्स मांडले म्हणून पाच एक्स अधिक वाटीला आपण वाय मांडले म्हणून सहा वाय यांची किंमत प्रश्नानं दिली आहे एकशे एकसष्ट रुपये. मग आता दोन्हीमधला एक कॉमन काढण्यासाठी या पाचनं वरच्या सगळ्या संख्यांना गुणायचं, म्हणून पहिलं पाचनं गुणा, पाच गुणुले सहा, सहा पंचे तीस एक्स अधिक पाच गुणुले पाच, पाचा पाचा पंचवीस वाय, पाच गुणुले अठरा, अठरा पंचे नव्वद आणि तो शून्य म्हणजे नऊशे. आता पाचनं वरच्या सगळ्यांना गुणलं की या वरच्या सहानं या खालच्या सगळ्या समीकरणाला गुणायचं. सहा गुणुले पाच, सहा पंचे तीस एक्स अधिक सहा गुणुले सहा, सहा सहा छत्तीस वाय आणि सहा गुणुले एकशे एकसष्ट, तर सहा एक सहा आणि सोळ सक शहाण्णव. आता दिलेल्या अंकांची टाकायची वजाबाकी करून एक्समधनं एक्सच वजा, मग तीसमधनं तीस गेला राहिला शून्य, या छत्तीसमधनं हा पंचवीस गेला उरला अकरा वाय जाग्यावर, या नऊशे सहासष्टमधनं नऊशे गेला उरला सहासष्ट, मग अकरा एक अकरा आणि अकरा सक सहासष्ट, म्हणजे वाय is equal to आला सहा. मग वाय म्हणजे कोण म्हणलेलं, तर पहिलं होतं ताट आणि दुसरी होती वाटी, पहिलं होतं ताट आणि दुसरी होती वाटी, मग वाटी म्हणजे वाय. मग वाटीची किंमत विचारली तर मिळाली मला किती रुपये, तर सहा रुपये. ही आली एका वाटीची किंमत. आता ताटाची किंमत पाहिजे तर काय करायचं, पहिल्या समीकरणामध्ये <clears throat> वाटीची किंमत आहे अशी भरायची, म्हणजे काय तर सहा एक्स अधिक सहा गुणुले पाच, सहा पंचे तीस is equal to बरोबर आहे एकशे ऐंशी. आता हे अधिक पलीकडे गेलं की वजा झालं, म्हणून सहा एक्स बरोबर या एकशे ऐंशीमधनं हा तीस गेला उरला पन्नास, मग सहा एक सहा, सहा दोन बारा, उरला तीन शून्य आणि सहा पंचे तीस, म्हणजे एक्स is equal to मिळाला पंचवीस. आणि एक्स म्हणजे होती ताटाची किंमत, ती मिळाली पंचवीस रुपये, वाटीची किंमत मिळाली सहा रुपये. मग ताटाची किंमत पंचवीस, वाटीची किंमत सहा, प्रश्नानं मला एकूण विचारले म्हणून पंचवीस अधिक सहा एकतीस रुपये. हे बनलं या प्रश्नाचं आन्सर. ऑप्शन एक दोन तीन चार, तर ऑप्शन नंबर चार हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता सेम प्रश्न याच रिलेटेड अजून एक पुढचा बघूया. एकाच प्रकारचे पाच चेंडू आणि आठ भोवरे यांची एकूण किंमत सत्याहत्तर रुपये आहे. तर आठ चेंडू व पाच भोवरे यांची एकूण किंमत ब्याण्णव रुपये आहे. तर एक चेंडू व एक भोवरा याची एकूण किंमत सांगा. मग आता सेमच हा पण प्रश्न, चेंडूची किंमत माहीत नाही एक्स घेतली, भोवऱ्याची किंमत माहीत नाही वाय घेतली. मग आता पाच चेंडू म्हणले, एकूण किंमत पाच एक्स अधिक आठ भोवरे एकूण किंमत आठ वाय is equal to दोघांची किंमत आहे सत्याहत्तर रुपये. आता पुढं पण सेमच, आठ चेंडू म्हणून आठ एक्स अधिक पाच भोवरे म्हणून पाच वाय is equal to एकूण किंमत दिली आहे प्रश्नानं ब्याण्णव रुपये. आता मगाच्या सारखंच या आठ न वरच्या सगळ्या संख्यांना गुणायचं. आठ गुणुले पाच आठा पंचेचाळीस एक्स, आठ गुणुले आठ आठी आठी चौसष्ट वाय, आठ गुणुले सात साती आठी छप्पन्न आणि साती आठी छप्पन्न म्हणजे सत्याहत्तर गुणुले आठ साती आठी छप्पन्न आणि सहा एकसष्ट म्हणजे सहा एक सहा. याच्यानंतर पुन्हा या वरच्या पाच न गुणा, मग पाच गुणुले आठ आठा पंचेचाळीस एक्स, पाच गुणुले पाच पाचा पाचा पंचवीस वाय आणि पाच गुणुले ब्याण्णव, मग पाच दुनी दहा, नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस दहा सेहेचाळीस म्हणजे चारशे साठ. आता दिलेल्या अंकांची टाकायची वजाबाकी करून, चाळीस चाळीस झाला वजा, या चौसष्ट मधनं पंचवीस गेला, चौसष्ट वजा पंचवीस, चौदा मधनं पाच गेला नऊ राहिला आणि पाच मधनं दोन गेला तीन राहिला, म्हणजे एकोणचाळीस वाय is equal to सहाशे सहा, या अकरामधनं सहा गेला उरला पाच आणि मग पाचमधनं चार गेला उरला एक. आता भाग जातोय का, तर तेर त्रिक एकोणचाळीस, तेरा एक तेरा, उरला दोन आले सहा, तेरा दोन सव्वीस, तीन एक तीन आणि तीन चौक बारा, म्हणजे वाय is equal to मला मिळाला चार. मग आता वाय म्हणजे कोण होता तर दुसरा म्हणजे भोवरा, म्हणजे एका भोवऱ्याची किंमत मला मिळाली चार रुपये. मग आता एका चेंडूची किंमत टाका, तर मग पहिल्या समीकरणात भोवऱ्याची किंमत भरायची. मग पहिलं समीकरण होतं हे, मग आहे असं घ्या, ते होतं पाच एक्स अधिक वाय म्हणजे चार मिळालाय, चार गुणुले आठ, आठ चौक बत्तीस is equal to पुढचा सेवन्टी सेवन, सत्याहत्तर तसाच. आता हे अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की झालं वजा, मग पाच एक्स बरोबर सात आणि दोन वजाबाकी तर ती उरली पाच आणि सात मधनं तीन तर वजाबाकी उरली चार, मग पाच एक पाच आणि पाच नऊ पंचेचाळीस म्हणजे एक्स is equal to मला मिळाला नऊ रुपये. मग एक्स म्हणजे कोण होता तर चेंडू होता, मग एका चेंडूची किंमत मिळाली नऊ. प्रश्नांना मला विचारले एक चेंडू व एक भोवरा, मग नऊ अधिक चार, नऊ चार तेरा रुपये, हे या प्रश्नाचं बनलं आन्सर. ऑप्शनमध्ये आहे का तर ऑप्शन नंबर तीन उत्तर आहे तेरा. आता हा प्रश्न परीक्षेला फिक्स विचारला जातो, त्याच्यामुळं दोन्ही प्रश्न समजले असतील. तर हा तिसरा प्रश्न आहे, व्यवस्थित वाचा आणि ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आठ रुमाल व सहा टॉवेल यांची एकूण किंमत एकशे बहात्तर रुपये आहे, तर सहा रुमाल व आठ टॉवेल यांची एकूण किंमत एकशे ब्याण्णव रुपये आहे, तर एक रुमाल व एक टॉवेल याची अनुक्रमे किंमत सांगा. ऑप्शन आहेत आठ अठरा, अठरा आठ, नऊ सतरा आणि सतरा नऊ. याच्यापैकी जे योग्य उत्तर आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.